हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
अश्विनीताई कुणाल पाटील यांच्या हस्ते प्रतिपंढरपूर गोताणे येथे विठ्ठल रुक्मिणीची महापूजा. शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या सुख समृद्धीसाठी पांडुरंगाला साकडे घालत सौ अश्विनीताई कुणाल पाटील यांच्या हस्ते व प्रतिपंढरपूर गोताणे येथे पहाटे विठ्ठल रुक्मिणीची महापूजा व आरती भक्तिमय वातावरणात पार पडली. यावेळी शेकडो गावकऱ्यांच्या उपस्थितीत पांडुरंगाचा सोहळा उत्साहात झाला. प्रतिपंढरपूर गोताणे, तालुका धुळे येथे वैकुंठवासी ब्रह्ममूर्ती हरिभक्त परायण दामोदरजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने भव्य असे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर उभारण्यात आले आहे. कळसावरील हेमाडपंथी नक्षीकाम आणि पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचे प्रतिरूप गोताणे येथील मंदिरात स्थापन करण्यात आले आहे. त्यामुळे गोताणे हे गाव धुळे तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून संबोधले जाते. आज दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर गोताणे येथे विठ्ठल रुक्मिणीच्या यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज पहाटे धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या धर्मपत्नी सौ अश्विनीताई कुणाल पाटील यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी निवृत्त प्राचार्य SV Desale sir यांच्या हस्ते सपत्नीक तसेच चिरंजीव रायबा कुणाल पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. महापूजेवेळी सौ अश्विनीताई कुणाल पाटील यांनी शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात भरभराट सुख समृद्धी येवो तसेच समाधानकारक पाऊस बरसू दे असे साकडे पांडुरंगाला घातले. दरम्यान सकाळी 11 वाजता धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव आणि डॉक्टर दिनेश बच्छाव यांनी यात्रोत्सवात मंदिराला भेट देऊन विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या हस्ते आरतीही करण्यात आली आहे. मंदिरावर दर्शन घेणाऱ्या भाविकांसाठी निवृत्त प्राचार्य SV Desale sir यांच्याकडून दिवसभर फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी पंचायत समिती माजी सभापती भगवान आप्पा गर्दे, माजी सभापती कैलास पाटील, चिरंजीव रायबा कुणालजी पाटील, धुळे तालुका पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, खरेदी विक्रीचे संचालक भटूबापू चौधरी, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश गर्दे, बाबाजी पाटील, सरपंच भूषण पाटील, माजी सरपंच भगवान पाटील, ज्येष्ठ नेते झुलाल पाटील, दगडू पाटील, माजी चेअरमन धुडकू पाटील, माजी उपसरपंच पंढरीनाथ पाटील, नितीन पाटील, ज्येष्ठ नेते विठ्ठल पाटील, सेवा सोसायटी संचालक आनंदा पाटील, डॉक्टर संजय पाटील, चुडामण पाटील, दासभाऊ पाटील, राजेंद्र पाटील, सतुलाल पाटील, दंगल पाटील, दिलीप महाजन, ज्ञानेश्वर पाटील, हर्षल पाटील, शिवसेनेचे नाना वाघ, नवल पदमोर, अशोक बागुल, किसन पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी झालेल्या सत्कार समारंभाचे सूत्रसंचालन दीपक पाटील यांनी केले.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.